प्रेक्षकांना थोडस आपण बाजूला बसवायचं आहे. या ठिकाणी तुकाराम जोशी यांना विनंती आहे, आपण आपल्या हस्ते या सामन्याचं नाणेफेक करायचे आहे. तुकाराम जोशी यांना विनंती आहे. उपांत्यपूर्व फेरीचा पहिला सामना या ठिकाणी इचलकरंजी विरुद्ध कडलगे या सामन्याचं नाणेफेक या ठिकाणी करत आहेत श्री तुकाराम जोशी, वैभव तुकाराम जोशी यांच्याकडून बेस्ट डिफेंडर आणि बेस्ट रेडर अशी दोन सुंदर अशी चषक जे आहेत ते या ठिकाणी मिळालेले आहेत. या ठिकाणी दोन्हीही उत्कृष्ट असे संघ आपल्याला या ठिकाणी उपांत्यपूर्व फेरीमध्ये आमने सामने आलेले पाहायला मिळतात. पाहूया कोण बाजी मारते या सामन्यामध्ये. एक बाजूला आहे इचलकरंजी संघ तर दुसऱ्या बाजूला आहे कडलगे संघ. या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहत आहेत श्री निवृत्ती पाटील सर, एक अत्यंत अनुभवी असे पंच, आणि दुसरे पंच आहेत श्री भरत पाटील सर, अनुभवी असे पंच, आणि त्यांना साथ देत आहेत थर्ड अंपायर म्हणून भाऊराव पाटील, ज्येष्ठ खेळाडू, त्याचबरोबर उत्कृष्ट पंच म्हणून या ठिकाणी ती कामगिरी पाहत आहेत. सामन्याला सुरुवात होत आहे. नाणेफेक जिंकलेली आहे. चालू असलेला सामना प्रत्येकी 10 मिनिटाचे 2 हाफ आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कडलगे विरुद्ध इचलकरंजी. पहिली अत्यंत शांत संयमी रेड या ठिकाणी करत आहे कडलगे संघाकडून हा खेळाडू.